नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग मालिकेच्या महाखुलासा भागामध्ये तुमचं स्वागत आहे. आपण पाहिलं प्रतिमाला आता समजू लागलेलं असतं वात्सल्य आश्रमामध्ये जी भिंतींवरती चित्र काढलेली असतात ती चित्र तन्वी माझे लहानपणी काढायची. आता तिचा फोटो काढून ती रम्मान झालेली असते. कल्पना तिला फोन करते आणि म्हणते, रविराज भाऊजी आणि तुम्ही निघालात का इकडे कार्यक्रमाला? प्रतिमा म्हणते, नाही गं, यांचं दुसरं काम आहे, ते तिकडे गेलेलं आहेत आणि इतक्यात तर येणं शक्य नाही आहे, परंतु हां उद्या पूजेला आम्ही येऊ. त्याचबरोबर बोलत बोलत प्रतिमा तिला आनंदाने सांगते की मला पूर्वी घडलेल्या सर्व गोष्टी आठवू लागलेल्या आहेत. इथे आश्रमामध्ये ना तन्वी जशी सेम चित्र काढायची ना ती चित्र पाहून मला तिची लहानपणीच्या आठवणी आठवू लागलेल्या आहेत आणि खूप साऱ्या गोष्टी आता मला आठवू लागलेल्या आहेत. या त्यांचं हे सर्व बोलणं जे असतं ते नागराज ऐकत असतो. कल्पना म्हणते, अरे वा, खूप छान आनंदाची बातमी दिलीस तू. त्यावरती प्रतिमा म्हणते, अगं त्या गोळ्यांचा परिणाम आहे, मला सर्व आठवू लागले.